कारभारी माझा ऐका, नव्या नव्या दोन बाईका, सख्या हरी माझा ऐका, बऱ्या नव्या दोन बाईका. पहिली बायको सोळा खांडीती, दुसरी तिच्या संग तिड भांडती. सख्या हरी माझा ऐका, नव्या नव्या दोन बाईका, कारभारी माझा ऐका, बऱ्या नव्या दोन बाईका. आईला मला काय ये गावात पाहायला बोलावलं काय नु, एवढंच गिन्नी गावात. त्याला इकडं तर बिगाभर कोणा कापू नाही नेलं आणि एवढंच ठुलंय. अहो ते लय कवळं आहे. अरे आमच्या गाई एका झटक्यात एवढं खाऊन घेतील. अरे बाबा ये नाही परवडायचं, त्याला सांगतो बो जाऊन, नको परवडायचं नाही आपल्याला, जाऊ दे.
काय पिनू भाऊ, आज इकडे कुठे दौरा तुमचा?
हा बोला. आज काय झालं इकडे आहे ना, हे चाराच पाहायला आलतो गिन्नी गावात.
हा का?
हा जनावरांना खायलाच नाही राहिलं.
हा ना, हा चारा आहे ना आम्ही घेतला आणि गावातला तो भास्कर नाही का त्याला दिला नाही मग.
हम्म याच्यातून मग एवढंच राहिलं.
हा हा एवढं ठेवले त्याच्या जनावराला आता.
अहो तो तर म्हण चारा पाहिला ये ये गिन्नी गावात. अहो त्याच्यात एक पेंट काही नाही निघायचं, माल नाही परवडणार.
ते तुम्हाला म्हटले का चारा घ्या?
मग
त्याच्या जनावराचं काही नाही का?
अहो त्याचं काय माहिती, ते रामजान ते मला म्हण मळ्यात आहे तेवढं पाहून ये म्हण.
पिनू भाऊ कधी सांगितलं होतं त्यांनी तुम्हाला?
हा बोला. आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले का?
हम्म
अहो त्यांना लय गरज होती पैशाची, त्यांचा ट्रॅक्टर ओढून चालवला होता बँकेवाल्यानी, मग तिकडे त्यांना पैसे भरायचे होते.
हा का? म्हणजे म्हणजे हप्ता भरायचा होता का?
हा
हा बरोबर आहे. अं, त्याला हप्ते भरायचे होते ट्रॅक्टरचे, म्हणून त्यांना अर्जंट ओपले ना.
हा हा आता मला आले होते सोयाबीनचे पैसे, मग मी दिले त्याला.
बरोबर आहे मग. हम्म नाही बरं झालं, चला गेलं ना तुमचं होऊन.
हा हा
मी आता कुठं आहे का वापाव तुमच्या, कोणी बोलेल का तुम्हाला?
अहो मीच पाहू राहिले आता, एवढा एवढा नेलाय मी, पण त्याच्यात माझ्या जनावरांचं होत नाही माहिती ना.
नाही अहो जनावरांचे कोठे लय मोठाले,
मग एक तर जर्शी गाय त्यांना खायलाच लय लागत.
खायला लय लागत. बर का हो, पाहतो आता कोणाचा कुठं जर चारा असला ना तर घेतोच बर का.
हा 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 घ्या.
पण आता चारे भेटू नाही राहिले हो.
मग काय आता नाईलाज आहे त्याला. मी काय म्हणते, तुमचे ते भाडेकरी इकडे सुमन आईच्या रूम मध्ये आले राहायला मळ्यामध्ये.
हा ते अर्चना बाई का, म्हणजे सुमन आईच्या
हा घरामध्ये आले राहायला ना.
मळ्यात आले का?
हा
आईला अरे ती बाई तिथं राहायला आली.
काय हो, काय झालं होतं का?
अहो ती बाई पक्की बामटी आहे.
काय झालं नेमकं?
अगं माझं आहे ना अं, सहा महिन्याचं भाडं बुडावलं.
हो बाबो, काय म्हणताय तुम्ही?
सहा महिन्याचं. हो, भाडं तर बुडावलं, लाईट बिल बुडावलं.
हां
आणि तिला गॅस टाकी नव्हती तर मी गॅस टाकी दिली, एवढी एवढी ती शेगडी दिली.
हां
मग तिला परपंच दिला, हांडा गुंडी. पण तुला सांगतो त्या बाईना काहीच माझी भाडं तर दिलंच नाही आणि कवा अचानक निघून आली. बरं झालं तो मला सांगितलं आता.
बाई तरी म्हटली बाई एवढ्या मळ्यामध्ये काल आले राहायला.
नाही नाही मी जातो ना आता, जाता जाता सुमन आईला सांगतो या बाईवर विश्वास ठेवू नको.
हा ते पण आहे, आणि तुम्ही माणूस की म्हणून तिची मदत केली, पण तिने गैरफायदा घेतला तुमचा.
केली बा. आणि मग बाई माणूस आहे, जाऊ दे म्हणलं.
हा आणि बा बाय माणसाच्या का गच्चीला हात घालता येतो माणसाला?
नाही ना हो.
असा माणूस असता तर तुमचा केला असता तुम्ही, आहे का नाही?
हा पण मग गरीब आहे म्हणलं जाऊ द्या. आपण तिची मदत केली, जिचं क्यू करायला गेलो तिनं माझा जीव घेतला.
हा असंच काहीतरी.
आणि मग नाही आता आईला सांगू तुम्ही
हा त्या सुमन आईला सावधान करा पहिले जाऊन.
लगेच गेल्या गेल्या ज येऊ का मग?
हा वा, हा या या,
पाहता आता काय चारा इकडे नाही भेटणार, जाऊ द्या.
इकडे नका पहा आता, निफाडला पा.
हा पाहतो.
वाटत नव्हतं एवढी चॅम्पियन असेल. काय सांगा, तोंडावरून थोडी माणूस ओळखू येते. तिथं सारखी माग साखर बुक्की काही मागायला यायची, मी लाड लाड द्यायची. म्हटलं जाऊ दे बाई नवीन आली. हां कोणाची किव नाही करायची बाई आता इथून पुढं. चल मी आवरून घेते या आता.
आता हे गाबाळ काय जाईन वाव सोडून सगळं. सोयाबीनच्या वार थोडं जायचं, पाऊस झाला त्याला तर तो उठन ते.
बरं झाली सुमन आई, बरं झाली तू इडच भेटली.
काय रे, काय झालं?
काय नाही आलो होतो मला ते अं, तुमच्या का भाडेकरी येईल ना,
हा आली.
अर्चना नाव आहे तिचं. तिच्या पण थोडं सावध राय बा.
काय झालं तिच्यावालं?
अहो काय झालं? अरे आई ती एवढी दुनियाची भामटी बाई आहे. या बाय सहा महिने माझ्या घरात राहिली, सहा महिन्याच घर भाडं दिलंच नाही. आणि आपलं हे नाही का बिल, लाईट बिल ते तर नाहीच नाही.
हा
वरून एवढी हाल तिची कठीण होती, तिला मी एक गॅसची टाकी दिली, शेगडी दिली. कधी मध्ये घरातून दळण नसलं का तिला बाजरी द्यायचो, गहू द्यायचो, रेशनचे तांदूळ द्यायचो. म्हणजे ती निम्मी सांभाळली ती बाई मी.
आता मला काय माहिती भाऊ, या बाय मावाल्या खोल्या बंद आहे आता. मा म्हातारा जीव झालाय, तेवढे चार पैसे येते मला.
म्हणून करताना मी ठेवून दिली.
हा नाही बरोबर आहे, तुला वाटतं मला दोन पैसे खर्चा येतील.
आणि आपल्याला एवढ्या पंचायती करायशी काय घेणे बाई, तू कुठं राहत होती आणि कुठं जात होती.
अरे आई पण तिचा तिड तपासच नाही ना. सकाळच्या पारी गेलो आम्ही पाहिलं त्या गल्लीना तर बाई रातोरात निघून जाईल ग.
हा
हा मग तू तिड ती मला ती स्वाती वहिनी म्हणली वाटानं भेटली वावरात, म्हणून मी तू का आलो गाई गाई.
हा हा ती माझ्या दारावरून येते जाते, पण मी काय मामा कामात राहते ना. ती मी जरी ठेवली ना, मी फक्त मा कामाशी मतलब करते. काय
पण मग ती भामटी बा का पैशाला.
हा का?
हो ती रातोरात माणसाला गुंगारा ठुकीती आणि कावा परपंच बरीती आणि कावा पळती. याचा विश्वास. आई तो बाळ टायमिंग दिला का तिनं?
नाही ना, अजून दोन महिने झाले. ती म्हणली एकखटी देई नाही मी, तो भाड्याला काय घाबरू नको.
हं
मग म्हणले आता कसं आहे, आपण सारखी कुरकुर लावले आणि थोडे पैसे यायचे. म्हणले पाहू देते का नाही देते.
दोन महिन्याचं बाळ थकलं का?
तिसरा महिना लागलाय.
अग ग ग ग ग आई तू लय फसली. आता तुला भाडं भेटणार नाही आणि काहीच भेटणार नाही.
मग काय करावं रे?
अहो ती बाई लई चालू चालू माणसाला उलू बनी ती.
हा ना, कामधंद्याला जात नाही, मरत नाही, घरीच मरत आहे. मग आपण काय कोणत्या घरात डोकायला जात नाही, आपण भाड्याने दिले भाड्याची मतलब आहे. मी काय डोकायला जात नाही, काही नाही.
बर का आई, तू तिच्या का भाडं मागाय जाशील आणि ती रातोरात तिचं सामान घेईल घरातलं, हांडे बांडे गाडीत टाकील आणि रातोरात निघून जाईल पाय.
हा हा आता मी तर जाते बाबा इकडं तिकडं.
नाही नाही तुला ती तू डोळ्याला पापणी नाही लागून देणार अशी चेत्री बाई आहे ती.
हा ना, बोलायला तर लय फुटानी.
अरे टप रागूचे एखादा म्हणत काय बाई ती अंडर रे बा. हं
मग आता कसं करावा?
तू एक काम कर, माझे पहिले तिच्याकडे राहिले, आता आपण दोघही जाऊ तिच्याक.
म्हणजे तो काय काय महिन्याने ठरवेल होतं
मी हजार रुपये महिना खाली हजार
फक्त? नाही, मी दीड हजारानं ठरवलंय. तिला मी विचारपूस केली, तुला काय पोरं सोरं आहे का? ती म्हणली मी एकटीच आहे. मग हा मग म्हणले बाई आता एवढं आपल्याला आडून धरणं पण चुकीचं आहे म्हणलं.
एकटीच आहे ती. हा बाई माणसाची जाते.
हा मग आता जास्ती कुटुंब असलं तर लाईट बिल पाणी कांजे जास्ती लागतच ना.
हम्म.
मग म्हणले हिचं काय आदळ राहणार आहे. पण मग ती आडेल होती म्हणून का काय, मी तिला म्हणले दोन हजार, तर ती म्हण दीड हजार देईन.
अरे आई तसं बिल जर मा जर काढलं ना लय होईल. अगं तिला एक एक लिटर दूध सुद्धा द्यायचो माहितीये का मी माझ्या गाईंच.
तो घरच्या वाणी तिला वागावलं म्हणून ती तुला बरोबर लात मारली बा ते.
अहो लात नाही तिनं अशी लात मारली का एका लातात येळून नाही चांगलं ते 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 तिकडं बांधावानी पडला जाऊन.
म्हणजे आता तू हे सहा महिने सहा हजार, मावाले तीन हजार, म्हणजे किती झाले नऊ हजार.
नऊ हजार
बाकीचे तर जाऊ दे मरू दे.
ते जाऊ देच, तो ये निघून येतील.
चाल बाबा मग तो या नाही ना माय काढून घेते, नको डोक्याला कलई, एक तर मा मांग कोणी नाहीये.
नाही नाही
हा.
चल.
जाते पटकन किराणा करून आणते, नाही तर ते दुकानदार पण जेवायला चालले जात.
चल दार लावून राहिली, चल पटकन.
चाल चाल.
अर्चना कुठं निघाली ग?
मावशी तुम्ही अहो किराणा करून आणते ना.
हा हा माणूस कोण आहे बाई, मला काय ओळख नाही.
पहिले मी त्यांच्याच रूम मध्ये राहायचे.
हा का?
हम्म.
हम्म बर का आई, माझ्या रूम मध्ये राहिली, रातोरात पळून आली बा.
का बर?
आता तू माझे पैसे टाक म्हणून आलो इड आईच्या मळ्यात.
तुझे पैसे तुला देऊ.
हा.
तोंड पाहिलं का आरशात?
अरे आई, हिच्या का फुटक बघुलं नव्हतं भात करायला तर मी दिलं.
चांगल्या नियतीन दिला असं तर ते बी दिलं असतं मी रिटर्न.
चांगलीच नेत होती माई.
अर्चना दोन महिने होऊन गेले, तिसरा अर्धा नेरता गेलाय.
हा माहिती आहे ना मावशी.
पण मला आहे ना आता अडचण आहे, मला अगोदर पैसे दे बाई.
नाही देणार आहे मला आहे ना, यांचा फोन आला होता, हे बोलले तुझ्या खात्यावर पैसे टाकू राहिलं कारण त्यांचं पेमेंट झाले. तुम्हाला तर माहिती आहे ते पुण्याला आहे.
अगं बाई आहे, पण मग आता मी एकटी बाई माणूस आहे, मला लागत आहे खर्चाय खुरसायला.
नाही देणारच आहे मी तुमचे, त्यांनी पैसे टाकले की देते.
हा
आधी माझे द्या, माझे सहा हजार रुपये द्या.
या बाय मी ना ते सहा हजार रुपये ते दहा हजार रुपये जर असं तरी दिले असं, पण तू माझ्यापासून लांब राह.
ओ अर्चना बाई, किती लांब आहे पान अंतर, कस काय बोला त्या तुम्ही?
दिसताना म्हणून तू तिडून इथं आला का बॉम्बट्या मारीत?
अहो बोमट्या मारीत नाही, मला त्या स्वाती वहिनींनी सांगितलं तुम्ही इकडे राहत्या, मग आई बरोबर तो का घेऊन आली मला.
हो तू तेवढ्यावर तर होता ना, कधी माझा पत्ता लागल तुला?
मग मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा, मला माझे सहा हजार रुपये द्या, मला दुधाचा हिशोबही नका देऊ.
कोणचं दूध तुझ्याकडे कधी उकाडा लावला? तूच माझ्या घरी घेऊन यायचा रोज.
अहो मला तुम्हीच सांगायच्या.
मी सांगायचे अरे काय बोलतो नालायक मेला कुठला.
हा.
अहो मावशी तुम्हाला सांगते, याच्या खोलीत राहिले पण याने माझं जगणं मुश्किल केलं होतं.
का बरं?
तर काय सांगू त्याच्या खोडी तुम्हाला.
आई तुला मी वाईट वाटतो का ग?
मला काय करायचं नाही भाऊ, मला आहे ना भाड्याशी म्हटलो बाई, ती मा इडं आली म्हणली खोली लागती, मी दिली. आणि तू बी ना बाई मला कटकट नको, माई पैसे देऊन टाकन. मला ना मापवार म्हणलं खाली कर आई, माझं सामान टाकायचे, त्याच्यामुळे माय पैसे देऊन टाकन.
हम्म.
मावशी मी लगेच कुठं खोली बघू, लगेच खोली भेटणार आहे का मला?
नाही तू दोन दिवसांनी पाय लागलं तर दोन दिवस यास्टर राय, त्याच्याबद्दल म्हणत नाही, पण मग मला देऊन टाक बा असं.
पण माय काय
तू पहिले चालतो हो इथून, वय बाजू, तू बाजू वय.
बाजू नाही, मला पैसे तर दे. काय बरं आई, लकडी शिवाय मकडी नाही. तो बरं झालं दाखवली मला.
आता मला काय माहिती भाऊ तुमचं काय झालं काय नाही तिकडं. आता आली बिचारी गरीब बाबांनी राहिली, देऊन टाकली.
नाही नाही देती ते, पण माझे बुडावले म्हणून मला तळतळ आली आई.
हे घेते सहा हजार रुपये. मावशी हे तुमचे दोन महिन्याचे एक्स्ट्राचे पैसे.
किती पैसे बाई ते?
मावशी हे मागचे दोन महिने थकेल होते ना, हे त्याचे तीन हजार आणि वरचे तीन हजार दोन महिन्याचे धरा.
हां, सहा हजार का?
पण मला काय लगेच खोली खाली करायला लावू नका, कारण मानावर इडं नाही, मी एकटी बाई कुठं कुठं जाऊ.
हा मग असं किलर यावर असला ना बाई मग काय वाटत नाही, पण मग कसं आहे
तुला ते भेटले ना,
म्हणजे तुला मायच बुडवायचे होते का?
तू पहिले चालतं होय होय चालता, हा चालतं होय.
मी
परत मला इडं दिसू नको, इडं म्हणजे कुठं दिसू नको तू आता.
त्या अर्चना तू कशी काय वाईटपणा करते माशी? मी तुझ्यासाठी काय नाही केलं.
तुला का मी म्हंटल ते का कर,
या बाय या बाय असं नाही, या बाय खऱ्याची दुनिया राहिली नाही बरं का. मग मी तू काय म्हणा, मला गॅस टाकी नाही दिली का नाही?
तू निघ रे. मी म्हटलं तुला मला दे, मी तुला म्हणलं होतं का, मी शेजारच्या बाईला म्हणलं होते माझी गॅस टाकी संपली, तुला कोणी बोलत का आणून दे?
मग तू बोलली का नाही तवा? पण अर्चना मलाच तू किव आली म्हणलं.
का आली तू? तुझी ना वाईट नजर होती माझ्यावर, तू मला काय येडं समजतो का? तुझ्या घरामध्ये तू काय चाळे करतो मला चांगलं माहिती.
या बाय जाऊ दे, तू ती तू तू इच्छा, तुला काय वाटतं पिण्या वाईट नजरेनं येतो आता?
माझी इच्छा. अरे तू वाईट नजरेचा होता तर बाथरूम मधून डोकून डोकून पाहायचा.
नाही, ये ये कधीच मान्य नाही.
तू निघ पहिले इथून, तुला पैसे भेटले निघ तू.
पैसे दिले या बाय तुझ्यासाठी इतकी मदत केली का, तुला दूध आणून दिलं. हं? तू कधी म्हणली नाही कपटभर चहा पे.
अरे तू त्या लायकीचाच नव्हता, तुला कपटभर तू जबरदस्ती त्या दुधाचा पातेला माझ्या गॅसवर ठेवत होता, पार घरात घुसायचा.
पण जाऊ दे. पण या बाय आता तो जरी हे पैसे दिले ना ते हे राहू दे, मला खर्च आहे नव्हते.
मग निघ ना
पण इडून पुढे जर काही अडचण आली तर जरूर बोला.
तू, निघतो का थोबडी टाकू तुझ्या जोर बोला, निघ इथून दलिंद्रा कुणी काढचा.
मी जातो बा.
पाहिलं ना मावशी?
आता मला काय माहिती बाई, तो त्याला कोणी सांगितलं म्हणून तो आला शोध घेत, तो डायरेक्ट मला म्हणला ती बा अर्चना तुमच्या इकडे राहायला आली.
अहो मावशी ते तुम्हाला खरं सांगा, त्याच्या खोलीत राहायचे आणि त्यांनी लय वाईट बाथरूम मध्ये आंघोळीचा बसला ना असं डोकू डोकू पाहायचा, नजर होती माझ्यावर वाईट, लय वाईट. नाही म्हणलं ना जबरदस्ती घरात घुसायचा बसायचा. आता त्याचं खोली होती, मला काही म्हणता येत नव्हतं, मी बाहेर जाऊन बसायचे. चांगलं वाटतं का बरं?
नाही ना मग मला पण काटा फुटला ना बाई. तो म्हणला मा सहा महिन्याचं भाडं आहे. मग मी म्हणले माये दोन महिने भरले आणि बाई मी जाते इकडं तिकडं, कारण कसं आहे तुला माहिती ना मी अशी तुळतुळ करते रुपया रुपयासाठी.
अगं मावशी तुझं खरं आहे, पण मी एकटी बाई इथं राहते, माझ्या नवऱ्याचं कसं ही घडी इडं तर घडी तिडं, एक तर ते ठिकाणावर नाही.
ते आहे नोकरीवाल्याचं राहतं इकडं तिकडं बाई माणसाला दिवस काटायला लागत, ते नाही म्हणायचं आपल्याला. पण कसं आहे तुला सांगू का, वेळेवर भाडं दिलं ना कवर राहिलं तर मला काही अडचण नाही. या बाई एकाला द्यायची आणि दोनाला द्यायची.
तर मी मग मी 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 कुठं थकून होते, त्यांनी लगेच पेमेंट टाकलंच होतं ना मला, मी देणारच होता.
हां
किराणा कारण जाऊन म्हटलं ते काढून आणावं आणि लगेच देऊन टाकावं. हे माणसं अशा सोयीचे नाही ना, एकटी बाई म्हणलं का त्यांच्या परासा जसं अंगाला असं तोडू का काय करू असं होतं.
काय नाही बाई त्यांचा आपला काय प्रसंग नाही, मी कोणाच्या घरी जात नाही. तू पाहती ना आता तुला दोन महिने झाले इकडे येऊन, मी आहे कोणच्या घरी?
तुमचाच आधार आहे मावशी मला, आता दुसरं कुठं जाणार आहे मी, म्हणून तर रानात घेतली म्हणलं कोली इडं नाही कोणत्या माणसाचं व्हायचं तर त्यालाही घर माहीत झालं आता.
हम्म. काय नाही ये बाई, तुला काम नसलं नाही करमलं ना मा बरोबर मा वावरात कामाला येत जाय, मी त्याच्या तुला रोज देऊन टाकीन. आणि नाही रोज घेतला ना तो आता ते भाड्यामध्ये कापून देईन, झालं ना.
चालेल ना, चालेल ना मग.
हा काल घरी एकटी बसती येवती. चाल मी वावरात होते, ते जांभडीत होते.
तुम्ही असं कोणाचं ऐकून ना कोणा मला नका बोलत जाऊ असं काही बी.
काय नाही बाई, मी काय बोलले तुला?
मग तुम्ही लगेच मला म्हणा खोली खाली करून दे.
आता तो म्हणला तसा म्हणून मला बोलायची पाळी आली ना बाई.
बाई बाई माणूस असो मी बाई विश्वास नाही ठेवती.
विश्वास म्हणजे माणसाचं काय म्हणताय ना, माणसाचा विश्वास उडायला काही ये लागत नाही.
मग बरं मी काय म्हणते, मी किराणा करून येते, लक्ष राहू द्या.
हा लक्ष नाही.
आणि तो जर भाड्या परत आला तर मग त्याला चांगला बाडवा.
नाही नाही, तू कुलूप बिलूप लावून जाय बाई, मी आता वावरात चालले.
कुलूप तर नाही म्हणून तर सगळं नवं घ्यायला चालले.
बरं नवं कुलूप घेऊन ये ना.
हा पण तेवढं लक्ष राहू द्या.
हा हा हाय, मी वावरत आहे आता, ये लवकर मग.
हा येते मी. मी ना यांना सांगून देते, तसं बी येणारच आता दोन दिवसात. येताना लय झाले आता, हा तर मग इडपा जगायचं मुश्किल करून सोडलं यांनी. यांना सांगून आणि त्याच्या परतंगडी मिगडीच गळ्यात बांधायला लाविते, नाही ते यांना म्हणते मला चिडून घेऊन चाला बरं पहिले. खरे एकट्या बाई जर एकटी बाई जर चालत असेल ना चालू देते नाही, पळत असेल तर पळू देते नाही. लोकांचं काही सांगताच येत नाही. आणि मी तर पहिले यांना म्हणणार आहे का मला इडून घेऊन चाला तुम्ही आता.